Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वचनपूर्तीचा नवा अध्याय. आमदार नितीन पवार यांच्या प्रयत्नातून बंधारपाडा वाघधोंड बंधाऱ्याचे भूमिपूजन. सुरगाणा विकासाच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकत बंधारपाडा वाघधोंड येथील नदीवर सिमेंट प्लग बंधाऱ्याच्या बांधकामाचे भूमिपूजन पार पडले. या बंधाऱ्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार असून त्यांचे पाणी टंचाईचे संकट दूर होईल. हा बंधारा उभारण्यासाठी लोकप्रिय आमदार नितीन अर्जुन एटी पवार यांनी विशेष प्रयत्न केले असून दिलेला शब्द पूर्ण करून त्यांनी वचनपूर्ती केली आहे. या महत्त्वाच्या बंधाऱ्याच्या भूमिपूजन सोहळ्याचे उद्घाटन तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राजूदादा पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाला लोकनियुक्त सरपंच सौ रंजनाताई देशमुख, ज्येष्ठ नेते एकनाथ नाना पवार, सावळीराम देशमुख, परसराम कांबडी, हिरामन देशमुख, खंडू वाघमारे, यशवंत वाघमारे, मधुकर निपुंगे, पांडुरंग भोये, रायाजी देशमुख, काशीनाथ गवळी, सुरेश पवार यासह परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरगाणा तालुक्यातील बंधारपाडा वाघधोंड परिसर हा प्रामुख्याने शेती व्यवसायावर अवलंबून आहे. मात्र पावसाळ्यानंतर जलसाठ्याचा अभाव असल्याने उन्हाळ्यात पाण्याची टंचाई भासते. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक पाणी उपलब्ध होत नाही. या परिस्थितीचा विचार करून आमदार नितीन पवार यांनी आपल्या विकास दृष्टिकोनातून बंधारा उभारण्याचा निर्णय घेतला. या बंधाऱ्यामुळे पाण्याचे अधिक प्रमाणात साठवण होणार असून उन्हाळ्यातही शेतीसाठी मुबलक पाणी उपलब्ध होईल. यामुळे परिसरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. दिला शब्द आणि पूर्ण केला, नितीन पवार यांचा विश्वास. यावेळी लोकप्रिय आमदार नितीन पवार यांच्या मते, शेतकऱ्यांना पाण्याची कमतरता भासू नये यासाठी मी वचन दिले होते आणि आज ते वचन मी पूर्ण करत आहे. हा बंधारा परिसराच्या विकासासाठी मैलाचा दगड ठरेल. या बंधाऱ्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. अनेक शेतकऱ्यांनी या विकासकामाबद्दल आमदार नितीन पवार यांचे आभार मानले आणि यापुढेही शेतीविषयक समस्या सोडवण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. बंधारपाडा वाघधोंड बंधाऱ्याच्या उभारणीमुळे जलसंधारणाला चालना मिळेल आणि शेतीला नवसंजीवनी मिळेल. हा प्रकल्प फक्त आजच नव्हे तर पुढील अनेक वर्षांसाठी या परिसरातील शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.